सज्जन हो, खरोखर समाजेर माई सासू बोडी कुरेणू, व्यसनेती दूर वेणू, समाजेन काही चावलो हमारे कुणाल सुंदर काही असो विषय मांडो करताणी ओज विषय पर समाज प्रबोधने पर थोडा बोला आणि कार्यक्रम विराम दा, कारण की बारा वाजन चले गेच आणि पब्लिक बी बोर वे जावच, कारण ज्यादा काही वेळ न लेता गजू आहे कोणी काही तो खरोखर हा अशा प्रकारे ती खूप काही सुंदर कार्यक्रम चालू रोज सांजे ती रातभरे रोज सांभाळ रे छो.
गजू चाल.
તમાર બી ધન્ય માના છે કે આ બે તાણી તમ મસ્ત બેઠે વેરે છો. हाव नंतर कधी कधी देखाचा तो ग्यारा वाजे जरा खळबळ करेन लग जावच, पण शांत रीते त्या असो कार्य पार पड छ आणि पार पडेवाळो छ. करण भगवान परमात्माना प्रार्थना करा आणि चालू विषयानं सुरुवात करा. सेवालाल महाराज की गोपाल कृष्ण भगवान की ईश्वर भगवान की
जय, जय, जय.
ओ रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. उच्चार आवाज रे
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
वा वा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
ओ हो रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. अशा प्रकारचे भगवान परमात्माना प्रार्थना केले. कार्यारो असो विशेष की याडी चलेगी और निमित्त कार्याचं पण समाजेर माई काहीतरी बदल पडू, समाजेरे माहिती काहीतरी बदल पडू, समाज सदरू, समाजेरे माई वेशन फॅशन आणि ठसण ये वात बडगी काही वेगो ये वात बडगी.
हा ब हा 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 ब बडगी हा ब
पण समाजेर माई कुळस वेशन फॅशन ठसण बडगी.
कुणस
वायर माई आपण जरा डीजे लगावचा, वायर माई हमार हनुमत छेता की भातम डीजे लगाव मत, डीजे लगाव पण कु डीजे बजाव हिशोबेरे में डीजे बजाव.
हा ब डीजे लगावाचा लगाव मत कर लगाव. हा सोयी साहित्य वजान लग
आपण डीजे काही लगाय आपण बाई बाई पोरी शेज नाचच ऊपर ये बाई पोरी तो नाचो कोणी नाच पण एका काही घोळ वेगो मालम से काही.
हा बा शेच हा
एक छोरार वायर में डीजे कोण लगाय, अब छोरार मतच न रे की भामार वायर में डीजे लगाय रोज कोणी.
हा बा लगायरच कोणी.
पण छोरार सासू वाया कनेशी गाय दिनी हळदे रांग आंगेर दाडे केमेली बा डीजे जर लगा दिए तोच वाया ना आओ वाया ना आओ डीजे लगा दिए तो वाया ना आओ, ना तर डीजे जर न लगा दे
हा हा बा हा केमेली लगावचू. हा बा आव आव हा वायान मत आव के दिनी.
वायान मत आओ के भिया.
हा बा
अब छोरा बडो हुशार धडपड धडपड करता डीजे लगायो, जो तो पच्चीस हजार लाग रहे वो तो चाळीस हजार रुपया then DJ लगायो.
लगायो. हा लगाय. हा बा हुशार हुशार.
पण छोरा बडो हुशार रो सुभाष भैया, छोरा खूप काही हुशार.
हा बा
छोरा घरती वराड लेगो, घरेती वराड झल्ले गो.
हा हा बलान लेगो. हा बा
वराड ले जाता गामेर तांडे कने शिक लेजो लेगो, तांडे कने शिक तांडे कने शिकले जाने के झाडे झाडे एट कोंटार में वराड उभो कर दिनो.
हा लेगो कर दिनो उभो कर दिनो.
वराड दोपेरे एक वाज गो वराड का आईनी करण ओढी ती लगाय लाग फोन
हा फोन लगा रे.
जन छोरा के लागो वराड लावून पण मार सासून बोलले तो के लागो.
हा हा सासून बोले तो पहिले.
जन सासूबाई बोली, सासू के लाग जमाई काही वेगो केला हानू का रिस्क कर रे जो
हा हा काही वेगो वराड का कोणी आरोप लाग वर जन छोरा के लागो.
वराड का कोणी ला रे. छोरा के लागो सासूबाई
सासूबाई तम ये डीजे जर नाचते यो
तम जर ये डीजे पर नाचते हियो
तो वराड ओडी लवचू के लागो
तो वराड ओढी लावून वाया करण ले जाऊन चुके लागो, नंतर वराड ले जाय वाळो करताना समाजेर विचार करा रे, कधीतरी समाजेर में सुधार विचार करण.
ले जाऊ छु. हा कोणी हा ब हा
डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माई, डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माई, वाया रे माई मतवेदी दो लड़ा.
आई माया रे माई मतवेदी लढाई
डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माई,
माया रे माई मत बेटी लढाई माया रे माई मत बेटी लढाई।
ओ हो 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 डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माही। वाह्या रे माई वायार माई लढाई कोणी वेळो वाया गरीबेरो रो चा श्रीमंतेरो रो पण वाया असो सुखेती पार पाडून वाया वाया वेकणा वच घडी घडी वच काही कारण ये बातेर भान रकाडा ये बातेरो ध्यान रकाडा.
वेनी.
पण आपण समाज लागो ज्यादा हुंडालार हुंडा लेलेला हुंडार मा येणून काही कळे नाही कतरा खर्चो करेरस कतरा केन दारू परायरस समज रो कोणी महाराज करताना घरेर रो प्रेम कमी वेरोस आम्हाला हमार कुणाल विषय पर बोलो घरेर मै प्रेम केती कमी वेरोच हुंडाती कमी वेरोच बकळ हुंडा लेलच
हा बा. हा. कळेनी. हा बा. काहीच कळेनी. हा बा. कमी येरो. हा बा. केती. हा. हाव लेलच.
हुंडा लेरवाळा कोणी केनी आयदोच कस हुंडा ले लिय हुंडा ले लिय बाई दी एकर वावरा लिय आणि पस सारी तांडे तांडे शेरान किया सारी तांडे मै
हा हा. आहे तो कस. हा बा. हा. हा बा दी एकर लिए. हा काही बोडी पाय गुण लागीच केस.
बाई मार बोडी श्री बोडी
हा तांडेम छेनी.
तांडे मत छे कस असो पायगुंच मार बोडी रो हाव मार बोडी म्हणजे लक्ष्मीच कस हानू कोणी क मग हुंडा लिधी आणि मग खेत लिधी करण बोडी लक्ष्मी लागी हानू कोणी क पण मार बोडी रो पायगुण बोडी सरीक बोडी टांडेर मै छे कस रे कर हुंडा लेरो विचार करा हिशोबेती हुंडालो जे हुंडा लिये नी वर बोडी कनाई हात पग दाबे नी मामा चटडको दाबी नी जस काय ऑटो बसणारी जो दाबस रे करण विचार करा.
हा बा. घणो पाय गुणच. हा. लक्ष्मी. हा बा. हा. खेतली ती. कोणी कोणी. हा घणो आछोस. छेनी छेनी. हा. हा बा. हा. दाबेनी. हा हा. हा बा. हा.
सासू बोडी रो प्रेम सावचा कसो सासू बोडी रो प्रेम सावचा कसो
सासू बोडी
ए सासू बोडी रो प्रेम सावचा कसो सासू बोडी रो प्रेम सावचा कसो ए सासू कौशल्या सीता बोडिये जसो सासू कौशल्या सीता बोडिये जसो
तू कमाशल्या सीता बोडी जातो सासू कमाशल्या सीता बोडी जातो.
आ सासू बोडी रो कसो प्रेम रेवणो, सीता मैया आणि कौशल्या माता सरी को प्रेम रेवणो, ओनकच सासू बोडी हानू रेवणू सासू बोडी.
हा बोडी. हा कसो
पच कसो प्रेम चाय सासू बोडी रो प्रेम चावच कसो सासू बोडी रो प्रेम चावच कसो.
सासू बोडी रो प्रेमाचा माझा कासो सासू बोडी रो प्रेमाचा माझा कासो
वा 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 वा. ए सासू ममता समा का बोडी जसो सासू ममता समा का बोडी जसो.
सासू ममता सामा का बोडी जातो सासू ममता सामा का बोडी जातो.
आ अनु प्रेम चावज रे सामका याडी रो प्रेम र करतानी सारी जगेरी याडी वेगी.
हा हा
काही ओ याडी रो प्रेम र करन सारी जगेरी याडी वेगी. अकुश वाचतो का फर्स्ट हानूच हानू प्रेम चाय, हानू जिवाळो चाय, घरेर में हानू एक मत चाय.
वेगी वेगी.
नतर आप हानू छेजा बापू आप घणो बोडी में सासुर में गुंदळ वेगो छ.
हा घणो गोंधळ.
हो
हे चालू लालसिंग रूप लालसिंग रुपला आडे नाईक यांनी समते ग्यारह रुपया, बबन लालसिंग आडे समते ग्यारह रुपया, शारदाबाई बबन आडे समते ग्यारह रुपया, निकिता बबन आडे यांनी समते ग्यारह रुपया, अभय बबन आडे यांनी समते ग्यारह रुपया आणि सुरेखा प्रवीण आडे यांनी समते सुद्धा ग्यारह रुपया बहुमान. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. का करायचा घरेर माई काहीच आणि काही छेनी काही आपण घडायचं वरो विचार करा. काही सास बापा बेटा रो चाले नी काही बोडी वगावा बोडी वगावा सासू ना घरे रे माई.
हा
बोडी वगावा बोडी वगावा सासू ना घरे रे माई.
बेटारो चाले निकारी बघावा
बोडी वगावा सासू ना घरे रे माई. बोडी वगावा बोडी वगावा सासू ना घरे रे माई. ओ बाप बेटा रो चाले नी काही बोडी वगावा बोडी वगावा सासू ना घरे रे माई.
वा वा.
अंगाडी जमानो कोणी रे गोरे अंगाडी याडी मर्यादार माई र.
हा हा मर्यादार माहित.
वो याडी सासून जर देखलं तर बाजेपर गणाई बेटी कोणी आबेर बोडी
हा बेटी कोणी टांग हालारीच बाजे बेसन.
बाजे बेसन टांग घालाव.
हा ब
हो अंगाडी कसो जमानो र आणि आबेरो काही जमानो आव आबेरो जमानो काही आव देखा आबेर जमानो काहीच वाह्या वेगो तरी बोडी
हा कसो हा बा काही आवगो काही
पंजाबी जीन पेर आश्रित वेती काही मामा तार जमानेर बोडी माथे पपदरलेनी।
बोडी बगावा बोडी बगावा सासू ना घरे रे माई. बोडी बगावा बोडी बगावा सासू ना घरे रे माई.
ए वाह्या वेगो तरी बोडी पंजाबी जीन पेर पंजाबी पेरज आबेर बोडी जिनेर पॅन्ट पेरज मर्यादा रे गोच काही कारण आश्रित वेती काही दादा तार जमानेर बोडी माथे पापा धरलेनी।
बगावा बोडी बगावा सासू ना घरे रे माई.
बाप बेटा रो चाले नी काही।
बगावा बोडी बगावा सासू ना घरे रे माई.
आओ काही केरेसा हो वाह्या वेगो तरी बोडी पंजाबी जीन पेर आणि आश्रित वेती काही अंगाडी जमानेर मै आश्रित वेती काही दादा तमार जमानेर वेती आश्रित कोणी रे रे अंगाडीर याडी माते परेरो पदर हेट पडे दिनी कोणी ओ याडी घुंगटेर मै री कोणी काही छोरी जर छोरा देखेन जावा अंगाडीर जमानेर मै आपण बाप दादा छोरी देखेन गे ओ लारेर टोपी वाले नानान पूछन देखो की दादी वो नांगाडी मुंडो दखाडी काही नानी मुंडो दखाडी काही नाना तमने ना कोणी दखाडी रे हो तटीर घर ये डोकरी डोकरा ढेर प्रयत्न करत तटी मैन देखे पण छोरी सपड को घुंगटो काढ लव नानी.
तेर आ कोणी हा बघ कोणी पडे तिनी. हा हा बघ हा बघ गे कोणी दिखाडी म्हणून. हा बघ हा
ये जर होटो आवगे रे बापू ये होटो आवगे डोकरी येनूर सपने मज फर डोकरी येनूर येनूर गोदडी प गोदडी
आवगे हा हा फरक सपनेम फरक डोकरी डोकरा घणे खतरनाक येते पहिले.
अंगाडी जमाने रो अंगाडी डोकरा सपनेर में डोक डोकरी गोदडी प गोदडी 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 आणि गोदडी मैन डोकरी दिसाव.
हा ब हा गोदडी गोदडी हा ब डोकरी दिसाव.
हा
वारे वा गोदडी.
वो अंगाडी जमानो रे उ डोकरा ग चांद मामा चांद मामा चंद्रे म
हा डोकरी फररी मार नजरे मग.
असो जमानो रे अंगाडी बाप दादा सगाई किदे ओनून मुंडो कोणी दकाळी आबेर सगाई
हा ब कोणी देखाळी आबेड सगाई वापरे सगाई
पूछत मत महाराज टिळा पर जायर आशा करे लाग लोक
तिळा माळ घाल दे रे साबण.
आप चान्स मरो कोणी कर सासू सासर के रे अब वात शरमेर काई किदे तरी ये नाही लाज चेर आसो कलोळा कली रे बाई.
हा ब बोडी बघा सासू ना घर रे बाई.
आ बोडी बघावा
बोडी बघा सासू ना घर रे
ए सासू ससर के रे अब वात शरमेरा, काई किदे तरी ये न इलाज छेई रा। आसो कलोळ कली रे माई. बाप बेटा रो चाले नी काई. करताळी ज्यादा काही वेळ न लेता आत्रा बोलून मारे कार्यान पूर्ण विराम. दो दो वाज दादा खंजेरी वाज नगारा ताळी रे वाजा तारो वाज रे सेवा बा गोरू मा पामळो गोरे आए वा. ए ढाकडार पान ताळी करन बाटारो नगारा वजाय रे तर वाज रे सेवा बा गोरू मा पामळो आओ जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. भैया तुम लिस्ट करे वाले तुमने जगह जास्त जय सेवालाल. धन्यवाद बापू हमारो खूप काही हमने साथ दिले. आणि हमारे बिहार नाम कैसे हमारा नाम विष्णु आडे आणि आज सुंदर कार्यकर्ता आणि जे का जे तांडेर कार्यकर्ता आज प्रेम भ्या ओरच तांडेर में सुंदर आणि हमारे सुभाष भ्या आणि हमारे विष्णु भ्या दोही कार्यकर्ता आचेच आणि तम लिस्ट बनायवाला भी खूप आचे छो करण आवडा खूप काही सुंदर कार्य घडो. તમને हमारे मने कने धन्यवाद दाचा धन्यवाद धन्यवाद. आणि यात्रा कार्यक्रम यात्रा बोलन कार्य पूर्ण विराम. जय सेवालाल, जय सेवालाल.